आज संध्याकाळी महायुतीच्या तीनही नेत्यांची बैठक पार पडणार आहे. वर्षा निवासस्थानी Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांच्यात ही चर्चा होणार आहे. उद्या आझाद मैदानावर किती मंत्री शपथ घेणार याबाबत चर्चा होईल. उद्या मुख्यमंत्र्यांसह दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. महायुतीच्या तिन्ही नेत्यांची बैठक होणार आहे. फडणवीस, शिंदे, अजितदादा यांच्यात चर्चा होणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, काही वेळातच वर्षा निवासस्थानी महायुतीची बैठक होणार आहे. काय नेमकं या बैठकीत चर्चा होणार आहे?
आपण पाहिलं होतं काही वेळापूर्वी एक पत्रकार परिषद झालेली आहे, तिन्ही नेत्यांनी पत्रकार परिषद आहे, परंतु एकनाथ शिंदेच्या बाबत सस्पेन्स अजून कायम आहे.
हम्म
त्यांची भूमिका काय आहे ते अजून ठरलेलं नाहीये. त्यामुळे एक सस्पेन्स, राजकीय सस्पेन्स तयार झालेला आहे आणि याबाबतच ही महत्वाची बैठक असणार आहे. काही वेळातच म्हणजे एक, एक ते दोन तासामध्ये ते सहा साडेतीनच्या दरम्यान महायुतीची बैठक होणार आहे वर्षावरती. तिथे तेव्हा तिन्ही नेते पुन्हा बैठकीला बसणार आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा किती मंत्री शपथ घेणार हा एक महत्वाचा मुद्दा असणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचं जे Eknath Shinde आहेत, राज्य मुख्यमंत्री, त्यांचं आहे त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत, गृहमंत्री किंवा अजून काही खातेवाटप असतील किंवा अजून काही त्यांच्या मागण्या असतील, या सर्व गोष्टीचा विचारपूस त्या पूर्ण बैठकीत केला जाणार आहे.
हम्म
कारण की आपण पाहिलेलं आहे की अजितदादा यांनी आधीच क्लिअर केलेलं आहे की मी तर बाबा शपथ घेणार आहे, त्यामुळे अजितदादाची टीम शपथविधीला तयार आहे. फक्त जो सस्पेन्स कायम राहिलेला आहे तो एकनाथ टीम संदर्भात सस्पेन्स कायम राहिलेला आहे.
हम्म
Eknath Shinde हे सरकारमध्ये समाविष्ट करणार, सरकारमध्ये येतात की नाही, का, का त्यांची भूमिका दुसरी असते, त्या सर्व गोष्टीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी
ती जी बैठक होणार आहे वर्षावर ती खूप महत्वपूर्ण बैठक होणार आहे.
अगदी अगदी
राजकीय अशी बैठक अशी असणार आहे आणि त्यातून किती मंत्री शपथ घेणार आणि एकनाथ शिंदेची भूमिका काय असणार आहे ही स्पष्ट होणार आहे. Eknath Shinde गट काय करणार आहे हे स्पष्ट होणार आहे.
हा
त्यामुळे ही खूप महत्वाची आहे.
अगदी
सध्याची जी त्यामध्ये Eknath Shinde आता वर्षा बंगल्यात दाखल झालेले आहेत. त्यांच्या मागे मग त्यांचे जे आमदार आहेत उदय सामंत असतील, संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील, हे पोहोचलेले आहेत. तेही तेही आता काही वेळात त्यांची एक बैठक, छोटी बैठक घेतील आणि शिंदेने काय भूमिका मांडली पाहिजे, एकनाथ शिंदेनी भूमिका घेतली पाहिजे, हे आमदार आता एकनाथ शिंदे सांगतील का तुम्ही ही भूमिका घेतली पाहिजे.
हम्म हा
एक मागणी करतील आमदार का सत्तेत राहणं गरजेचं आहे असं आपण काही वेळापूर्वी पाहिजे तर अनेक आमदारांशी बोललेलो आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की सत्तेत राहणं गरजेचं आहे आणि उपमुख्यमंत्री पद एकनाथ शिंदेने घेणं गरजेचं आहे असं काही आहे.
अगदी
आता हे आमदार कशा प्रकारे Eknath Shinde समजवतात आणि एकनाथ Eknath Shinde कोणती राजकीय भूमिका बजावतात, काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष आहे.
बर
आज काही दोन ते तीन तासामध्ये वर्षा बंगल्यावरती ही महायुतीची बैठक बैठक बैठक.
अगदी निश्चितच कपिल, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी.
Zee चोवीस तास.